नमस्कार मित्रांनो, कालपासून सोशल मीडियावर अहिल्यानगरच्या एका रील स्टारचा मार खातानाचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या संदर्भात आपण एक व्हिडिओ देखील अपलोड केला होता. त्यामध्ये कोणत्या कारणावरून या रील स्टारला लोकांनी चोप दिला होता ते आपण बघितलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान बदलल्या जाणार अशा संदर्भातील रील या रील स्टारने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून व्हायरल केली होती. त्यामुळे दिनेश शंकर ढाले नाव असलेल्या रील स्टारने बौद्ध समाजाची व सर्व संविधान रक्षकांची आता जाहीर माफी मागितली आहे. ते काय म्हणत आहे नक्कीच बघा.
तर सर्वांना मानाचा जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की अ, काल माझ्या नवऱ्याने एक व्हिडिओ पोस्ट केला होता अ, मालेगाव प्रकरण यज्ञ बाळासाठी न्याय मिळण्यासाठी. तर अ, तुम्हाला जी क्लिप आहे, जी आता सध्या व्हायरल आहे जी क्लिप, ती तुम्हाला अर्धी भेटलेली, तर तुम्ही ती पूर्ण क्लिप एकदा, ज्या कुणाकडे पण असेल ती क्लिप, ती तुम्ही पूर्ण एकदा पहा आणि त्यांच्या आधीची पार्श्वभूमी आहे ना, ते एकदा तुम्ही चेक करा की त्यांच्या आधीचे व्हिडिओ काय येतं काय नाही येतं, ते कधीपासून. मी स्वतः महार आहे, माझं लग्न होण्याआधीपासूनही ते बाबासाहेबांचे व्हिडिओ बनवतात की त्यांचा असा हेतू नव्हता की कोणत्या समाजाला दुखवण्यात येईल, असा त्यांचा हेतू नव्हता.
तर हे जे माझ्यासोबत कृत्य घडलेलं आहे, तर मी आधीपासूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानत होतो, मानत आहे आणि इथून पुढेही मानत राहील. मानाचा जय भीम.
माझा संविधानाविषयी बोलण्याचा कोणताही हेतू नव्हता, त्यामुळे सर्वांनी समजून घ्या आणि मला माफ करा, अशी माफी दिनेश ढाले यांनी मागितली आहे. जाहीर माफी मागितल्यानंतर देखील संविधान रक्षकांचा रोष कमी होत नाही. कोणीही असो किंवा बोलण्याचा कोणताही उद्देश असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाबद्दल बोलल्यानंतर त्याला असा चोप दिला जाईल अशी भूमिका समाजाने घेतली आहे. तुम्हाला दिनेश ढाले यांच्या या माफीबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपले जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर सर्वप्रथम पूर्ण महाराष्ट्राला माझा मानाचा जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. तर मित्रांनो, काल मी जो यज्ञ बाळावर अत्याचार झाला व तिला न्याय मिळण्याबाबत जो व्हिडिओ बनवला होता, तर त्यामध्ये संविधान व कायद्याचा उल्लेख झाला. तर त्यामध्ये संविधानाला किंवा समाजाला दुखवण्याचा माझा कसलाही हेतू नव्हता. तरी माझ्याकडून बहुजन समाजाचे मन दुखावले गेले असेल तर मी पूर्ण समाजाची व महाराष्ट्राची माफी मागतो. जय भीम.